वंचित बहुजन आघाडीचे नेते sujat ambedkar यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. निमित्त आहे अजित पवारांचं पीएचडी बाबतचं वक्तव्य. ajit pawar अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत काय बोलले होते ते एकदा ऐकूयात.
मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार? फेलोशिप करून काय करणार आहे?
मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार?
अजित पवारांच्या या वक्तव्याचा समाचारच Sujat आंबेडकरांनी घेतलाय. मराठ्यांचा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, त्यात शिक्षणाचं आरक्षणही आलंच. अशा वेळी पीएचडी करून काय दिवे लावणार हा मराठा समाजातला नेता बोलत आहे, तर हे गंभीर आहे. या वक्तव्यानंतर Sujat आंबेडकरांनी मराठा तरुणांना काय सल्ला दिला ऐका.
आपण इकडे शिक्षणाबद्दल बोलतोय, नोकरीबद्दल बोलतोय, ह्याच्यावरनं एक महत्वाचा मुद्दा लक्षात आला मला. आपण इकडे शिक्षणाबद्दल आणि नोकरीसाठी लढतोय, अजून कोणतरी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि नोकरीसाठी लढतोय. या महाराष्ट्रामधला गरीब रयतेचा मराठा समाज एक तीन चार महिन्यांपासून शैक्षणिक आरक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण याच्यासाठी महाराष्ट्रभर त्यांच्या सभा होत आहेत, मोठा प्रतिसाद मिळतोय. एक व्यक्ती उपोषणावरती बरेच वेळ दिवस बसले. पण या मराठा बांधवांना मला एक गोष्ट सांगायची आहे आणि मराठा बांधवांनी ह्या गोष्टीकडे खास करून ध्यान द्यायला पाहिजे की भावांनो, तुम्ही परिस्थिती समजून घ्या. दोन महिने झाले, चार महिने झालेत आता की आपण आंदोलन छेडलंय, आपण एक महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलंय नोकरीमध्ये आरक्षणासाठी आणि शिक्षणामध्ये आरक्षणासाठी. आणि त्याच बाजूला त्याच बाजूला मराठा समाजातले एक दिग्गज नेते जे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, ते म्हणतात की पीएचडी करून इकडची पोरं काय दिवे लावतील. तर मराठा बांधवांनी खास करून हे समजून घेतलं पाहिजे की त्यांनी असं स्टेटमेंट करणं, त्यांनी असं विधान करणं, ते पण विधानसभेमध्ये तुमचं एवढं मोठं आरक्षणाची लढाई चालू असताना, ते पण शिक्षणाच्या आरक्षणामध्ये, हे वक्तव्य तुमच्या आंदोलनाची गांभीर्य काढणारं वक्तव्य आणि तुमच्या आंदोलनावरती मजा उडवणारं हे वक्तव्य आणि हे तुम्ही गंभीरपणे घेतलं पाहिजे असं मी सगळ्यांसमोर मांडतो.
Sujat आंबेडकरांनी अजित पवारांना थेट लक्ष्य केलंय. शिवाय या विधानावरून आंबेडकर संपूर्ण राज्यात नक्कीच रान उठवतील अशी चर्चा आहे. एकीकडे दलित मुस्लिम यांची मोठ बांधण्याचा वंचितचा प्रयत्न आहे, त्या जोडीला जर गरीब वंचित समाज वंचित आघाडीबरोबर आला तर आंबेडकरांची ताकद नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे Sujat आंबेडकरांनी केलेली टीका आणि मराठा समाजाला दिलेला सल्ला हा विचारपूर्वक दिला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकमतसाठी नांदेडहून ब्युरो रिपोर्ट.